म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आता देवी आईच्या साक्षीने अधिराज गुडघ्यावर बसलेला असतो आणि तो नित्याला हात मागून तिच्या प्रेमाची आणि त्याच्या देखील प्रेमाची कबुली मागत असतो. त्यानंतर सगळ्या गावासमोर नित्याला हात मागत असताना नित्या त्याच्याकडे हात देते आणि तोच हात आता वर काढून घेते. लवली म्हणतो की थांबा थांबा, नित्या मॅडमला सगळ्या गावकऱ्यांना त्यांचं प्रेम व्यक्त करून सांगायचं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट ऐका नित्या मॅडमला काय म्हणायचं आहे ते. आता सगळेजण खुश असतात आणि त्याच वेळेला नित्या ही तिचा हात बाजूला काढून घेते आणि मिश्किलपणे हसून दाखवते. अधिराज म्हणतो की नित्या, तुलाही तुझं प्रेम गावासमोर व्यक्त करायचं आहे ना, मग ते कर व्यक्त. तेव्हा नित्या म्हणते की ऐका सगळ्यांनी, जेव्हा मी पहिल्यांदा गावात इथे आले होते तेव्हा तुम्ही सगळेजण असेच जमले होतात माझ्या अवतीभोवती, माझ्या चांगलंच लक्षात आहे. पण त्यावेळेला अधिराजने माझा वेळोवेळी खूप अपमान केला होता. आत्ता जे काही घडतंय त्याच्या उलटच सगळं घडलं होतं. प्रत्येक वेळेला त्याने माझे अपमान केले होते, माझ्या अंगावर पाणी ओतलं होतं, तर माझा स्टॅच्यू तयार केला होता आणि मला बुजगावनं बनवून नित्य अधिकारी असा बोर्ड तिकडे लावला होता आणि त्यावेळेला सगळेजण माझ्यावरती हसत होते आणि ते सगळं पाहून मला खूपच राग यायचा. अधिराज माझ्याबरोबर जे काही वागायचा त्याचं मला खूप वाईट वाटायचं आणि अधिराजही ते सगळं ऐकत असतो, त्यालाही ते ऐकून जरासं वाईट वाटायला लागतं. नित्या म्हणते की मग पुढे अधिराजने वेळोवेळी माझ्यावर रागराग केला, माझा शत्रू म्हणून तो नेहमी माझ्या बरोबर उभा राहिला, प्रत्येक वेळेला त्याने माझा अपमानच करत राहिला आणि जेव्हा मी त्याला माझ्या प्रोजेक्टसाठी माझी जमीन मागितली तेव्हाही त्याने तो प्रोजेक्ट द्यायला मला नकार केला आणि जमीन देखील दिली नाही. तेव्हा मग आता तोही माझ्यासाठी मोठा अपमान होता. तेव्हा अधिराज स्वतःचे कान धरतो आणि तिला माफी मागतो. ती म्हणते की या सगळ्यामध्ये मी ठरवलं होतं की एक ना एक दिवस तरी हे सगळं वसूल करायचंच आहे आणि अधिराजने मला पेपरवर सही करून पण दिली होती, पण तेच पेपर फाडून त्याने माझ्या तोंडावर मारले होते. त्याच वेळेला मी अधिराजला सांगितलं होतं की अधिराज, तू जमीन मला देत नाही आहेस, पण एक दिवस तुझी ही जमीन तू मला नक्की परत देशील आणि ही नित्य अधिकारी तुझा खूप मोठा अपमान करेल सगळ्या गावासमोर, हा मी तुला शब्द देते, असंही मी तुला म्हणालेले होते. आणि त्याच वेळेला तो शब्द खरा करण्याची वेळ आता माझ्यावर आलेली आहे. अधिराजला मात्र हे सगळं बोलते ते असंच नाटक वाटत असतं. ती म्हणत असते की अधिराजने खूप मोठा अपमान करूनही मी ते सगळं सहन केले. आत्तापर्यंत मी अधिराजचे खूप अपमान सहन करत आली आहे गावासमोर, पण आता नाही. आता तो अपमान हा पचवण्याची नाही तर वसूल करण्याची वेळ आली. बघा, हा तुमचा तारणहार गावचा अधिराज हिरो माझ्यासमोर गुडघ्यावर बसला आहे आणि तो आता माझ्या प्रेमाची भीक मागत आहे. त्याच वेळेला अधिराजला आता धक्का बसतो, तो तिच्याकडे बघत राहतो. तो म्हणतो की अगं नित्य आहे, तू काय बोलायली आहेस?
तेव्हा ईशानला देखील धक्काच बसतो. ईशान हा कोलमडून बसलेला असतो, तो ताडकन उठून उभा राहतो आणि नित्याला बघू लागतो. नित्या म्हणते की काय बोलतेस म्हणजे? मी जे काही बोलते ते तुला कळत नाही का? आत्तापर्यंत मी तुला सगळं बोलून दाखवलं जे तू माझ्यासोबत केलंस. आता इथून पुढे मी तुझ्यासोबत काय करणार आहे तेही बघ. तू काय म्हणालास की या गावची जमीन मला मिळणार नाही, हा प्रोजेक्ट मी करू शकणार नाही, पण बघ आता तू स्वतःच्या हाताने हा प्रोजेक्ट करणार आहेस आणि तू स्वतःच्या हाताने सही करून ते पेपर्स मला दिलेले आहेस. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. लोकलना ती म्हणते की ऐकलत का गावकऱ्यांनो, या अधिराज जाधवने तुमच्या हिरोने स्वतःच्या हाताने माझ्या नावावर हसत हसत जमीन करून टाकली. आता हे ऐकल्यावर पिंट्या, त्याचप्रमाणे तिथे असलेल्या रावसाहेब सगळ्यांना फार मोठा धक्का बसतो. सगळे तर आनंदाने वेडे होतात. नित्याकडे आता अधिराज बघतच राहिलेला असतो आणि त्याला या सगळ्यावर त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नसतो. सावरी, पाहुणी, तात्या आणि विमल सगळे नित्याकडे बघत असतात. नित्या म्हणते की तुला काय वाटलं मी शांत बसेन? तू केलेला अपमान मी असा सहन करेन तर नाही. अधिराज जाधव, माझं तुझ्यावर कधीही प्रेम नसणार आणि नव्हतं. तेव्हा अधिराज उठून उभा राहतो आणि म्हणतो की हे काय बोलायलीस तू नित्या? मला खरंच सांग की तू ही मस्करी करतेस बरोबर ना? तू माझ्यासमोर सगळ्या गावकऱ्यांसमोर मस्करी करतेस बरोबर ना? तेव्हा ती म्हणते की नाही अधिराज जाधव, ही मस्करी नाही, हे सगळं खरं आहे. तुला मला माझ्या गुडघ्यावर बसवायचं होतं सगळ्या गावकऱ्यांसमोर, म्हणूनच मी हे सगळं केलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं तुझ्यावर कधीही प्रेम नव्हतं, कधीही नसणार आहे आणि पुढेही भविष्यात नसेल, लक्षात ठेव. तेव्हा तो म्हणतो की नाही नित्या, हे समजा तू खोटं बोलतेस, मला कळतंय. ती म्हणते की नाही, हे सगळं खरं आहे, मला तुझ्याकडून अपमानाचा बदला घ्यायचा होता आणि बघ ह्या अपमानाचा बदला मी दामडुपतीने तुझ्याकडून वसूल करून घेतला आहे. आणि अधिराज तिचे एक एक शब्द हा अगदी काळजावर वार केल्यासारखे झेलत असतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. आता गावातले सगळे लोक हे चर्चा करायला लागतात की नेमकं हे सगळं काय आहे. सगळ्यांना तर वाटलेलं असतं की अधिराज आणि नित्याची जोडी जमलेली आहे, परंतु नित्यानेच पूर्ण गावकऱ्यासमोर अधिराजचा कचरा केलेला असतो. रावसाहेब तर आता खूपच हसत असतो. तो म्हणतो की वा, भारीच मजा आली, काट्यानेच काटा निघतोय. अधिराज म्हणतो की हे बघ नित्या, तू काही बोलू नकोस, मला माहिती आहे तू मी हे सगळे अपमान केले म्हणूनच मुद्दाम माझा बदला घेण्यासाठी नाटक करतेस ना. अगं तू सगळ्या गावकऱ्यांसमोर आपल्या प्रेमाची कबुली देणार होतीस ना. तू त्या दिवशी मला म्हणाली होतीस की तू माझ्यासोबत कधीही सोडणार नाही. मी तुला सांगितल्यानंतर तू मला म्हणालीस की 7 जन्म नाही तर 700 जन्मांची आपली सोबत असणार आहे. मग काय झालं त्या सोबतीचं? तेव्हा ती म्हणू लागते की खोटं, सगळं खोटं होतं. तुझ्याबरोबर प्रेम करणं हेच नाटक खोटं होतं. लक्षात घे, तुझ्याशी प्रेमाचं नाटक केलं ते फक्त आणि फक्त जमीन मिळवण्यासाठी. मला माझं काम पूर्ण करायचं होतं, ते कोणत्याही परिस्थितीत मी पूर्ण करणारच आहे, असं सगळं ती बोलून दाखवते.
नंतर मग आता इथे पिंट्या हा रावसाहेबला म्हणत असतो की मारा की, तो तिथेच थांबलेला आहे. तेव्हा रावसाहेब म्हणतो की अरे आता मारण्याची काय गरज आहे, प्रेमामध्ये झुरून झुरूनच आता अधिराज मरत असतोय. त्यावेळेला आता अधिराजला नित्यासोबतचे सगळे क्षण आठवतात. नित्याने त्याला कसं वाचवलेलं असतं, त्याचा अपघात झाल्यानंतर त्याला एकट्याला एकटीने वाचवून सगळं प्रेमाच्या कबुलीपर्यंतचं सगळं त्याला आठवतं. नंतर मग आता नित्या तिथून निघून जात असताना अधिराज तिचा हात धरतो आणि म्हणतो की एका रस्त्यावर मी मरणाच्या दारात पडलो होतो, पण तू एकटीनं मला त्यावेळेला वाचवलं. मी हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाची झुंज देत असताना तू तिथे होतीस आणि त्यावेळेला तू व्रत केलंस देवीचं माझ्यासाठी. माझ्यासाठी नको नको ते करायला तयार झालीस. देवीला मानत नव्हतीस तरी पण देवीचं व्रत केलंस आणि स्वतःचा जीव धोक्यात घातलास, माझा जीव वाचवलास, माझ्यासाठी सगळं काही केलंस तू. आणि ते सगळं केलंस तू, याला तू प्रेम नाही तर काय म्हणशील? हे प्रेमच आहे माझ्यासाठी. तू इतकं माझ्यासाठी करत होतीस ते फक्त आणि फक्त प्रेम होतं माझ्यासाठी. हॉस्पिटलमध्ये मला बरं केलंस, स्वतःच्या पायावर चालवायला शिकवलंस, सगळं काही केलंस फक्त माझ्यासाठी ना. ते प्रेम नव्हतं तर काय होतं मग तुझं? असं सगळं अधिराज सगळ्या गावासमोरच तिला विचारतो. तेव्हा तिला काय बोलावं हे काहीही सुचत नसतं. ती पुढे त्याला म्हणते की नाही, ते माझं प्रेम अजिबातच नव्हतं, ते फक्त मी माणुसकी म्हणून केलं होतं तुझ्यासाठी. तू माझ्यासमोर असा पडला होतास ते मला बघवलं नाही आणि जे मी सगळं केलं त्याला मी जबाबदार मानत होते की मी स्वतःमुळे हे सगळं झालंय. माझे फोटो काढत असताना तुला लागलं म्हणून मी स्वतःला जबाबदार धरत होते. आणि जर तू त्याला प्रेम समजत असतील तर ती तुझी मोठी चूक आहे. मी त्याला प्रेम समजत नाही, ती फक्त माझी माणुसकी होती, बस इतकंच, बाकी काही नाही. हात सोड माझा तू आता, असं म्हटल्यावर अधिराज तिचा हात सोडून देतो आणि तिथून आता नित्या ही पुढे निघून चाललेली असते. अधिराज हा तिथल्या तिथे हात पुढे करून उभा असतो. नित्या निघून जाते हे त्याला काही पाहवत नसतं. त्याच्या डोळ्यातून नुसतं पाणी येत असतं, पाहुणीलाही बघवत नाही. आता नित्या पुढे खाली उतरत असताना लवली समोर हात करून उभा असतो. म्हणतो की नित्या मॅडम प्लीज असं करू नका. आणि इथे रावसाहेबला पिंट्या म्हणतो की मारा की या साळंदराच्या काट्याने. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, आता मारण्याची काहीच गरज नाही, तुला सांगितलं ना मी, हा अधिराज आता आताच असाच मरत असतो. मग तो म्हणतो की नित्या मॅडम नका ना जाऊ, या लवलीची आण आहे तुम्हाला, आमचा पहाडासारखा राजदा कोसळून जाईलो. तरीही ती काही थांबत नाही. ती खाली निघून गेल्यावर पाहुणी मागे जाते, म्हणते की ए थांब नित्या अधिकारी, तुला काय वाटलं तू माझ्या राजचा विश्वासघात करशील आणि तुला मी अशी सोडन वय ग? तुला काय वाटलंच कसं की तू माझ्या राजला त्रास देऊ शकतेस? माझा राज म्हणजे माझा स्वाभिमान सर्वस्व आहे तो माझा, माझा आभाळा एवढा राज आहे, मी त्याला दुखावून तुला सोडेन असं वाटलं काय ग? तेव्हा मग आता नित्या घाबरलेली असते.
पाहुणी म्हणते की मी तुला अशी सोडत नसते, थांब तुला दाखवतेच मी. तेव्हा मग राज म्हणतो की पाहुणे सोड तिला, असं जोरात आता तो तिला ओरडतो. तिला जाऊ देत, जे काय करायचं असेल ते करू देत तिला, असं म्हणून तो तिला जायला सांगतो. आणि तिथून आता नित्या निघून जाते. ईशान, लवली बाकीचे सगळे हे बघतच राहिले असतात आणि राजच्या डोळ्यातलं पाणी मात्र काही थांबत नसतं. तिथून नित्या निघून तर चाललेली असते, पण तिच्या मनाला खूप मात्र त्रास होत असतो. तिचा जीव हळहळत असतो. हे सगळं करत असताना तिला अजिबातही आनंद होत नसतो. मनातल्या मनात तिला त्रास होत असतो. त्यानंतर नित्यालाही अधिराजसोबतचे सगळे क्षण आठवायला लागतात. अधिराजने प्रत्येक वेळेला तिला कसं वाचवलेलं असतं, पाण्यातून बाहेर काढलेलं असतं आणि जेव्हा प्रपोज केलेला असतो तेव्हा तिनेही त्याला प्रेमाची कबुली दिलेली असते, सगळं आठवतं. तितक्यातच तिथे जोगतीन येते आणि दुसऱ्याच कुठल्या तरी दिशेला वाट चुकून नित्या निघालेली असते. त्याच वाटेवर जोगतीन येऊन म्हणते की देवी आईचा उद उद, अंबाबाईचा उद उद. नित्या म्हणते की ही वाट मी कशी चुकले? जोगतीन म्हणते की या वाटेला तुला आणलं गेले, तुला मी मागेच सांगितलं होतं, तू खूप मोठी चूक करतेस, ही चूक करू नको, तरीही तू स्वतः सावरली नाहीस. आता ती तिच्या अंगावर भंडारा उधळायला लागते आणि म्हणते की तू जी चुकलीस ना ती चूक करू नकोस. आत्तापर्यंत मी तुला समजवलं होतं पण तू समजली नाहीस, तू बरोबर वाटेवर होतीस. त्या मुलासंग तुझं नातं जोडलं होतं, देवी आईचं ते म्हणणं होतं आणि देवी आईलाच तसं घडवून आणायचं होतं, पण तू मात्र ते काही समजून घेतलं नाहीस, माझा संकेत तू समजली नाहीस, असं म्हणून ती नित्याला ओरडते आणि म्हणते की आता सुधार नाही तर वेळ निघून जाईल, तुझ्या स्वतःच्या स्वाभिमानासाठी हे करू नको. अधिराज आल्यावर सगळे त्याला थांबवतात, समजवतात, पण तो काही ऐकत नाही, आतमध्ये निघून जातो. वसुंधरा ही नित्याची वाट बघत बसलेली असते. ती आल्यावर म्हणते की नित्या दिदी आली, माझी नित्या दिदी आली. नित्या दिदीने असं काही महत्त्वाचं काम केलंय ना, आज आम्हाला पटलं की नित्या दिदीला तिचा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे आणि आम्हाला जे जमलं नाही ते आज नित्या दिदीने करून दाखवलं. आमच्या तर फोटोंना हार घालायचीच वेळ आली होती, पण नित्या दिदीने सांभाळलं सगळं. घ्या, तुम्हाला हार घातला पाहिजे. आणि ती तिला कंदी पेढा भरवू लागते आणि नित्याला म्हणते की हे घ्या, खावा पेढा. अधिराजच्या प्रेमाचा जो काही विश्वासघात केलाय त्यानंतर तोंड गोड करा. मग आता तिला आठवू लागतं की अधिराज तिला जे काही म्हणालेला असतो आणि ती म्हणते की पेढा खाण्यासारखं काहीही घडलेलं नाही. पुढच्या भागामध्ये सावरी म्हणत असते की दाद्या अरे जाऊ दे ना, आता तरी विसर की तिला. तेव्हा तो म्हणतो की नाही, मी तिला नाही विसरू शकत आणि तिचं प्रेम होतं ते खोटं नव्हतं, तिचं प्रेम आहे माझ्यावर, मला विश्वास आहे, असं अधिराज आता बोलून दाखवतो. आणि अधिराजला अजूनही नित्यावरचं प्रेम हे माहीत असतं आणि अजूनही तोही तिच्यावर प्रेम करत असतो हे सगळ्यांना सांगतो. तर इथे शालिनीचा जो काही सल्लागार असतो तो तिला फोन करतो आणि म्हणतो की मी आता इंडियामध्ये आलेलो आहे, तुझं लोकेशन पाठव मला. तेव्हा ती म्हणते की हो चालेल, मी माझं लोकेशन तुला पाठवते. म्हणतो की लवकर पाठव, तुझे ग्रह बदलण्याच्या आत. आता शालिनीला शालिनी वहिनी शालिनी वहिनी असे आवाज येऊ लागतात. गौरीच्या आवाजाने तिची घाबरगुंडी होते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.